जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. दशक दुसरा मूर्ख लक्षण, समास आठवा सद्विद्या निरूपणा. श्रीराम समर्थ. मागील समासामध्ये आपण काही सत्वगुणाची लक्षणं पाहिली. रज, तम आणि सत्व हे तिनांचीही लक्षणं मागील समासांमध्ये आपण पाहिली. शास्त्रामध्ये मुख्य 14 विद्या सांगितलेल्या आहेत आणि त्यापैकी सर्वात श्रेष्ठ असलेली अध्यात्म विद्या ही सर्वश्रेष्ठ आहे असा निर्वाह भगवंतांनी गीतेतील 10व्या अध्यायामध्ये दिलेला आहे आणि त्याच विद्येला समर्थांनी सद्विद्या असं म्हटलेलं आहे. जी अध्यात्म विद्या गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेली आहे तीच समर्थ सद्विद्या म्हणतात. म्हणजे ज्याच्या अंगी ही विद्या खरोखर प्रगट होते ना, तो व्यक्ती कसा असतो, कोणकोणते गुण त्याच्यापाशी असतात हे सांगताना त्याची वृत्ती, समाधानी वृत्ती, त्याच्याकडे असलेलं व्यवहारातले कौशल्य, त्याची नम्रपणा, त्याच्याकडे असलेलं न्यायाचं आचरण, या सगळ्या गोष्टींचं वर्णन समर्थांनी या समासामध्ये केलेलं आहे. त्याच्याही पलीकडे समर्थ म्हणतायत की पुण्यवंत पुरुष जो आहे ना, त्याच्या अंगी ही विद्या उपजतच असते, तो त्याचा जन्मजात ठेवा आहे. तसा सर्वांना तो लाभत नाही, पण तरीही त्यासाठी प्रयत्नपूर्वक अभ्यास केला पाहिजे. तसा प्रयत्न करणं ही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे, हे समर्थ या समासामध्ये म्हणतायत. श्रीराम समर्थ. ऐका सद्विद्येची लक्षणे, परम शुद्ध सुलक्षणे, विचार घेता बळेची बाणी सद्विद्या अंगी. आता मागे आपण काही समासामध्ये लक्षणं पाहिली, रजाची पाहिली, तमगुणाची पाहिली, सत्वगुणाची पाहिली. आता समर्थ म्हणतायत की आपल्याला सत्वगुणही कळला, मग आता सद्विद्या काय आहे, ह्याची लक्षणं काय आहेत हे आपल्याला पाहायचं की जे अत्यंत शुद्ध आहेत, परमशुद्ध सुलक्षण, विचार घेता बळेची बाणी सद्विद्या. आणि त्याचा जर आपण विचार केला, त्याचा जर आपण अभ्यास केला तर नक्कीच ती आपल्याला सुद्धा अंगवळणी करता येतील. आपल्यालाही म्हणजे संतांस शरण जाता, कोणाशी? संतांचं. आता संतांच्या संपर्कामध्ये जर आपण राहिलो, संत संघ, सत्संगाचा महिमा तो हाय आपोआप आपल्या अंगामध्ये येणारच. सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्ष्मी विशेष, त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. म्हणजे सद्विद्यायुक्त, ज्याच्याकडे ह्या सगळ्या विद्या आहेत, जी विद्या आहे ज्याच्याकडे आहे, अध्यात्मक कला आहे, असा असणारा जो पुरुष तो उत्तम लक्षणामधला असतोय. आणि त्याचे गुण जर आपण ऐकायला गेलो तर त्या गुणांमधून काय जो आनंद आहे, म्हणजे ही सद्विद्या ज्या पुरुषाकडे आहे. भगवान श्रीरामांचं आचरण घ्या ना, नुसतं गुणगान गायला गेलं, एक वचनी एक वचनी एक वाणी, म्हणजे ऐकतच राहावं. छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या स्वराज्यासाठी असलेलं देणं काय आहे, ऐकायला गेलं ऐकतच राहावं. त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. किती समाधान वाटतं आपल्याला संतांचं चरित्र ऐकायला, संतांच्या कथा ऐकायला, संतांनी काय काय झेललं, कशा कशा परिस्थितीमधून संतांनी आपल्यासाठी हे गाठोडं निर्माण केलं. आणि ते जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा आपल्याला समाधान मिळतं. का मिळतं? त्यांच्याकडे उत्तम लक्षणं होती, उत्तम गुण होतं, सद्गुण होते. का? कारण त्यांच्याकडे सद्विद्या होती. भाविक, आता समर्थांनी सांगितलंय कसा असतो व्यक्ती. भाविक, सात्विक, प्रेमळ, शांती, क्षमा, दयाशील, लीन तत्पर केवळ अमृत वचन. कसा असतो हा? तर तो पहिली गोष्ट म्हणजे भाविक, भावनिक वृत्तीचा असतो आणि भाविक असतोय. म्हणजे कुठलाही कर्म करायचा असेल तर त्याच्यावर श्रद्धा असणं गरजेचं आहे, त्याच्यावर तेवढा भाव असणं गरजेचं आहे. म्हणे नाही भाव आणि देवा म्हणून मला पाव, हा प्रकार नाही. हे उत्तम गुण लक्षण नाहीये. कारण आपण फक्त भगवंताकडे मागणी करतोय की बाबा रे मला काहीतरी देव ऐसी वासना, परंतु प्रत्यक्षामध्ये काहीच नाही. काम करत असताना आपल्याला काहीतरी मिळणं गरजेचं आहे, ह्या दृष्टिकोनातून आपण भगवंताची भक्ती करत असतोय. भावार्थ शून्य आहे.
भावार्थ शून्य आहे, मग आपल्याला काय प्राप्ती होईल का? नाही. म्हणून समर्थ म्हणतात की सद्विद्या कोणाकडे आहे आणि सद्विद्या असलेला कसा आहे, तर तो भाविक आहे, सात्विक आहे. सात्विक शब्दांची बरोबर कधीच हेळसांड नाही करणार, कधीच वाईट विचार येणार नाही, शुद्ध सत्वच, आचरण एकदम तत्पर, ना इकडचा तिकडं, ना कधी चलबिचल होणार नाही, चंचलता येणार नाही. आणि प्रेम, राग हा विषय नाही. संथ, निर्मळ, निश्चळ, त्या पाण्याला जसा ना वास, ना रूप, ना गंध, ना आकार, तसा हा शांती, क्षमा, दयासे लीन तत्पर केवळ अमृत वचन. म्हणजे नेहमीच अमृत, त्याची वाचा कधीच अशी दिसणार नाही की त्या वाचेमधून कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्तणूक, चुकीच्या प्रकारची भाषा किंवा काही कोणाला दुखवेल अशी वाक्य, शब्द काहीच नसणार. परम सुंदर आणि चतुर, परम सबळ आणि धीर, परम संपन्न आणि उदार अतिशय. हा, अतिशय परम, परम परम म्हणजे ज्याचे मोजमाप होत नाही, अतिशय सुंदर आणि कसा आहे, चपळ, चतुर आहे. नुसता सुंदर नाही, सुंदर ते बरोबर चतुरी आहे. परम सबळ आणि धीर म्हणजे बलवान आहे, धैर्यवंत आहे. परम संपन्न आणि उदार अतिशय, अत्यंत संपन्न आहे आणि तो उदारी आहे. परम ज्ञाता आणि भक्त, महापंडित आणि विरक्त, महातपस्वी आणि शांत अतिशय. हा, आता समर्थांनी सांगितलंय की हा कसा आहे, सद्विद्या असलेला व्यक्ती कसा असतो ते सगळं सांगितलेलं आहे. परम ज्ञाता आणि भक्त म्हणजे तो ज्ञाता आहे, त्याच्याकडं भरपूर ज्ञान आहे. परम शब्द वापरलाय, परम म्हणजे भरपूर ज्ञान आहे त्याच्याकडं, परंतु तो कसा आहे, भक्त, महापंडित आहे, पण कसा आहे, विरक्त आहे, म्हणजे तो विद्वान आहे, अखंड मुखोद्गत आहे, परंतु तो विरक्त, कुठेही दाखवत नाही. नाहीतर आम्हाला काही येत नसतं, परंतु आम्ही नको ते बोलून जातोय, असं नव्हे. महातपस्वी आणि शांत म्हणजे तप सामर्थ्य त्याचं एवढं आहे, परंतु शांतता म्हणजे कारण तपस्वी व्यक्ती हा रागीट असतो, एवढी तपश्चर्या करायची, परंतु जर सद्विद्या असेल तर तो शांत, तेवढा शांत तो असेल. वक्ता आणि नैराश्यता, सर्वज्ञ आणि सादरता, श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्र. म्हणजे तो वक्ता आहे तरी पण तो असं कधी दाखवत नाही की माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, मी असं बोलू शकतो, मी तसं बोलू शकतो, कधीच नाही. नैराश्य, सर्वज्ञ आणि सादरता म्हणजेच सर्वांची सर्वज्ञ, तरी सुद्धा तो इतरांचा आदर करतो. म्हणजे किती वरच्या पातळीवर जाऊन बसलेला असला तरी सुद्धा तो समोरच्या व्यक्तीला लहान समजत नाही, कमी समजत नाही, त्याचा आदरच करतोय. श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्र. आता तो श्रेष्ठही आहे पण नम्रता किती आहे. आदरपूर्वक नमस्कारच करणार, व्यक्ती लहान असो मोठा असो, समोरची व्यक्ती लहान असली तरी आदरपूर्वक नमस्कारच करणार, नम्रताच ठेवणार, नम्रतेनेच वागणार, नम्रतेनेच राहणार. राजा आणि धार्मिक, शूर आणि विवेक, तारुण्य आणि नेमक अतिशय. आता आहे राजा परंतु धार्मिक आहे ना, धार्मिक विधी करतोय, धर्माचं आचरण करतोय, धर्माचं पालन करतोय. शूर आणि विवेक, आता एवढा शूर आहे परंतु तिथेही तो विवेकाने विचारतो. म्हणजे श्रीरामाने एवढा शूर राजा असताना सुद्धा रावणाला सांगितलं, बाबा रे बघ हे तू करू नकोस, शरण ये, तू शरण ये, हे समजून घे, कारण तो विवेकी आहे, त्याला माहिती आहे समोरच्या व्यक्ती अभिमानामध्ये, गर्वामध्ये, थाटामध्ये, गुरवीमध्ये आहे. हे सद्विद्या असलेल्या व्यक्तीला कळतं म्हणून त्याला सांगतोय, बाबा रे हे करू नकोस. तारुण्य आणि नेमक, अंगात तारुण्य आहे पण नियमातच राहणार. म्हणजे माझ्याकडे ताकद आहे, माझ्याकडे शक्ती आहे म्हणून मी त्याचा वापर कसाही कुठेही कधीही करेल नाही, नेमकच, ज्या ठिकाणी गरज आहे त्याच ठिकाणी करणार. आम्ही नाही ना. बुधाचारी कुळाचारी, युक्ताहारी निर्विकारी, धन्वंतरी परोपकारी पद्महस्ती. परंपरा जोपासतो, बुधाचारी आहे, कुळाचारी आहे, कुळाचं पालन करतोय, धर्माचं पालन करतोय, त्याचं खाणं पिणं व्यवस्थित, संयमात, नियमात, कधीही जास्त नाही. पोट भरलं, आज्ञा आली, बस. ऊस गोड लागला म्हणून मुळा सगट खाऊ नये. आमची सवय आहे, आम्हाला वाटलं गोड आहे, मस्त आहे, छान लागतं, भारी चव आहे, घ्या खा, घ्या खा. नंतर मग दुसऱ्या दिवशी परिस्थिती बदलते, त्यावेळेस कळतं की अरे मी हे करायला नाही पाहिजे होतं. धन्वंतरी परोपकारी पद्महस्ती, कधीच जाणार नाही.
परोपकार करणारा असून सुद्धा त्याच्या हाताला यश असतं. कार्यकर्ता निराभिमानी, गायक आणि वैष्णवजनी, वैभव आणि भगवत भजनी अत्यादरे. म्हणजे स्वतः निराभिमानीपणे झटणारा, गायक आणि वैष्णवजनी, म्हणजे गायन कलाही आहे, वैभव आणि भगवत भजनी सगळं आहे, वैभव आहे त्याच्याकडे, श्रीमंत आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, सगळं आहे, विष्णू भक्त आहे, भजन प्रेमी आहे, या सगळ्यांचा तो आदर करतोय, हे सगळं जाणतोय. तत्वज्ञ आणि उदासीन, बहुश्रुत आणि सज्जन, मंत्री आणि सगुण नीतिवंत. म्हणजे तो तत्वज्ञानी आहे, परंतु तो कधी अचागुण होत नाही, कधीच नाही, कधीच तसं राहणार नाही. बहुश्रुत आणि सज्जन म्हणजे सगळं त्याच्याकडं या सगळ्या गोष्टी, ज्ञान, कला सगळ्या आहेत. मंत्री आणि सगुण नीतिवंत म्हणजे तो स्वतः गुणी असून सुद्धा इतर जणांना उत्तम आणि योग्य सल्ला देतोय, कधी चुकीचा सल्ला देणार नाही. नाहीतर आमचा प्रकार आमच्या विद्वत्तेची कधी कधी कीव करावीशी वाटते की मी जर त्याला एखादी गोष्ट सांगितली तर कदाचित माझ्यापेक्षा हा पुढे जाईल. म्हणजे एखाद्याने जर का नवीन गाडी आणली, त्यांनी कशी आणली, काय आणली, 2 नंबर करून आणली असेल, चुकीच्या मार्गाने आणली असेल, हेच विचार मनामध्ये येत असतात. ही सद्विद्या नाही. साधू पवित्र पुण्यशील अंतर्शुद्ध धर्मात्मा कृपा कर्मनिष्ठ स्वधर्म निर्मळ निर्लोभ अनुतापी. तो पुण्याचरणी असतोय, साधू वृत्तीचा आणि पवित्र मनाचा असतोय, त्याचं मन एकदम स्वच्छ आहे. अंतर्शुद्ध धर्मात्मा कृपा म्हणजेच स्वच्छ मनाचा, धर्माचारी, कृपाळू, कर्ममार्ग आचरण करणारा, स्वधर्म निर्मळ निर्लोभ अनुताप म्हणजे स्वतःच्या धर्माची निष्ठता राखून ठेवणारा आणि निर्मळ. त्याचे सगळे कसा असतो हा सद्विद्या असणारा व्यक्ती, याचं वर्णन समर्थाने ते सांगितलं. गोडी आवडी परमार्थ प्रीती सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती श्रुती स्मृती लीळा युक्ती स्तुतिमती परीक्षा. परमार्थाची आवड असल्यामुळं तो सन्मार्गानेच जाणार आहे. गोडी आवडी परमार्थ प्रीती सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती म्हणजे तो या सन्मार्गावर सतत असणार आहे, सन्मार्गाला दुसऱ्यांना आणणार आहे, सन्मार्गामध्ये मदत करणार आहे, सक्रिय राहणार आहे. मनाची धारणा, धैर्य, स्मरणशक्ती, प्रसंगावधान हे सर्व त्याच्या अंगी आहे.
आणि त्याला उत्तम परीक्षा सुद्धा करता येते. श्रुती, स्मृती, लीला, युक्ती या सगळ्या त्याच्याकडं. स्तुती, मती, परीक्षा, परीक्षा पण त्याला करता येते याची. प्रसंगावधान असल्यानंतर तो त्या प्रसंगानुसार सावध होतो. त्याला कळतं, अरे नाही, माझ्यावर एखादा संकट येणार आहे, तिथं सावध आहे ना. परीक्षेला सामोर दक्ष धूर्त तार्किक योग्य तार्किक, दक्ष धूर्त योग्य तार्किक, सत्य साहित्य नेमक भेदक, कुशल चप चमत्कारिक नाना प्रकारे. हा, सावधपणा, धूर्तपणा, योगायोग्य या सगळ्या गोष्टींचा त्याला ज्ञान होतं. तार्किक म्हणजे तर्कशास्त्र, तर्क वितर्क ज्या गोष्टी कुठे तर्क लावला पाहिजे, सत्य साहित्य नेमक भेदक, म्हणजे एवढे गुण त्याच्यापाशी सगळे आहेत, असतातच. शिवाय नेमकेपणा, नेमक भेदक, कौशल्य है ना, कुश चप चमत्कारिक आहे, नाना वेगवेगळ्या भरपूर प्रकारचं कौशल्य आहे. तर त्याचे सगळे गुण, योग्य काय, अयोग्य काय, सत्य काय, असत्य काय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्याच्याकडे असतो. आदर सन्मान तारतम्य जाणे, प्रयोग समयो प्रसंग जाणे, कार्याकारण चिन्हे जाणे, विचक्षण बोलिता. म्हणजे वेगळा प्रसंग कोणता आहे, अनुकूल परिस्थिती आहे की नाही, कार्यारंभ करावा की नाही करावा, असं सर्व बाजूने तारतम्याने आणि चाणाक्ष बुद्धीने तो पहिल्यांदा विचार करतोय. कारण विवेक बुद्धी आहे, सद्विद्या जिथे आहे तिथे विवेक आहे, आणि या विवेक बुद्धीने, चाणाक्ष बुद्धीने सगळं त्याचा न्यायनिवाडा करतोय. आणि मग सर्वांचं मत आजमावून पाहणारा, म्हणजे हे त्याला माहिती आहे सगळं, परंतु तरी सुद्धा त्याच्यासोबत असलेल्या सवंगड्यांना तो विचारत असतोय. श्रीकृष्णाला काही कळत नव्हतं का? परंतु अर्जुनाला पुढे केलं, कर रे बाबा, हे असं आहे का, बघ कसं वाटतं तुला. समर्थांचा भाग आहे, तुला कसं वाटतं बघ, भगवान परमात्मा करणार तो आहे, त्याला माहिती नाही, परंतु सद्विद्याधारक असलेला भगवंत हे चाणाक्ष बुद्धीने सगळं जाणून असतोय, परंतु इतरांचं मत काय हे आजमावण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतो. सावध साक्षपी साधक, आगमनी गम शोधक, ज्ञान विज्ञान बोधक, निश्चयात्मक. नेहमी सावधपणाने वागून तो साधना करतो. मंत्र तंत्र विद्या वेदांत यांचा तो ज्ञाता असून निश्चयाचे ज्ञान प्रकट करत असतो.
पुरच्चरणी तीर्थवासी दृढव्रती कायाक्लेसी उपासक निग्रहासी करू जाणे. आता या सगळ्या गोष्टी तो सहन करू शकतोय, तर त्याचा निश्चय पक्का आहे, प्रबळ आहे. म्हणून निग्रह असल्या कारणाने खडतर पुरच्चरण करणार, तीर्थयात्रा, कष्टदायक तीर्थयात्रा असतील, कठोर व्रत असतील, देहदंड आहे, ते सगळ्या तो सहजतेनं सहन करू शकतो. सत्यवचनी, शुभवचनी, कोमळवचनी, एकवचनी, निश्चयवचनी, सौख्यवचनी सर्व काळ. हा, म्हणजे एक वचनी, एक पत्नी, एक वाणी, स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा, रोखटोक बोलणारा, निश्चित मानणारा, सत्य मानणारा, विवेकाने मानणारा, आणि ज्याच्या शब्दांनी, ज्याच्या बोलण्याने म्हणजे असं वाटतं अरे यांनी बोलतच राहावं, आम्ही ऐकतच राहावं, यांनी बोलतच राहावं, ऐकतच राहावं, बस असा सर्व काळ ज्याच्या सर्व सतत सतत ऐकल्याने मन शांती होते असा तो सद्विद्याधर. वासनातृप्त सखोल योगी, भव्य सुप्रसन्न वितरागी, सौम्य सात्विक शुद्ध मार्गी, निकपट निर्व्यसनी. कसा त्याच्या वासना सर्व तृप्त झालेल्या आहेत, असा प्रसन्न मुद्रेचा तो योगी आहे, सात्विक आहे. त्याचं रूप कसं आहे? सौम्य आहे, शुद्ध मार्ग आहे, निष्कपटी, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कपट भाव नाहीये आणि निर्व्यसनी आहे. सुगड संगीत गुणग्राही, अनापेक्षी लोकसंग्रही, आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रांचे. म्हणजेच सुगड संगीत गुणग्राही म्हणजे त्याला संगीताचा अभ्यास आहे, संगीताचा ज्ञान आहे, दुसऱ्यांच्या गुणांची तो कदर नेहमी करणारा आहे, निरपेक्ष आहे, म्हणजे प्रत्येकाशी अर्जवी वृत्तीनेच वागणारा, अर्जव सख्य सर्वही म्हणजे सख्यानेच राहणारा, सख्याची भूमिका. सख्याची भूमिका म्हणजे काय? अर्जवी सख्य सर्वही म्हणजे प्रत्येकाशी आपलं म्हणून, सख्यत्वाचं म्हणून तो ना कुठल्या जातीचा, ना कुठल्या धर्माचा, ना कुठल्या पंथाचा हा विचार कधीच केला जात नाही. जगनमित्र आणि लोकप्रिय असा तो आहे. द्रव्यसूची, दारासूची, न्यायसूची, अंतरसूची, प्रवृत्ती सूची, निवृत्ती सूची, सर्व सूची निसंगपणे. हा, आता निसंग आहे तो तरी सुद्धा द्रव्य शुद्धी, पत्नी शुद्धी, न्याय शुद्धी, अंतःकरण शुद्धी या सगळ्यांना तो जपत असतो. शुद्ध प्रवृत्ती, शुद्ध निवृत्ती असं त्याचं सगळं काही शुद्धच आहे. मित्रपणे परहितकारी, वाग्माधुर्य परशोकहारी, समर्थपणे वेत्रधारी, पुरुषार्थ जगमित्र. म्हणजे परहित करणारा मित्र, मित्रपणे परहितकारी.
म्हणजेच दुसऱ्याचं हित करणाराच मैत्री करणार. म्हणजे मैत्री जर एखाद्याशी केली तर त्याचा कधीच त्याच्यापासून मला काय फायदा होतो हे नाही पाहणार, त्याचं हित कसं होईल, त्याचा फायदा कसा होईल हेच पाहणारा, म्हणजे दुसऱ्याला प्लॅटफॉर्म देणारा, दुसऱ्याला व्यासपीठ निर्माण करून देणारा. मग त्या व्यासपीठामागे काय प्रयत्न आहेत हे कधीच दाखवून देणार नाही. असा हा सद्विद्याधारक, गोड बोलून परदुःख शांत करणारा. म्हणजे एखादा दुःखी आला, संकट समयी जेव्हा एखाद्याच्या कोणी धावून येत नाही त्या वेळेमध्ये हा स्वतः तिथे जाणार, त्याचं दुःख बाजूला करणार, दुसऱ्यांचं ऐकून घेणार, अन्यायाला शिक्षा देण्याचं सामर्थ्य असणारा आणि पुरुषार्थामुळे जगामध्ये मैत्री असणारा असा हा सद्विद्या. संशय छेदक विशाळ वक्ता, सकळ तृप्त असोनी श्रोता, कथा निरूपणी शब्दार्था जाऊच नाही. म्हणजे त्याच्या बोलण्याने संशय, जे लोकांच्या मनामध्ये संशय असतात, संभ्रम असतात, हे नुसतं बोलला तरी सुद्धा म्हणजे समर्थांचं एक वचन जरी बाहेर निघालं ना तरी असणारे शंका, आशंका, कुशंका सर्वांचं निरसन होतं. सर्वज्ञ असून तो दुसऱ्यांचं ऐकतोय, म्हणजे त्याच्याकडे सगळं आहे, ज्ञाता येतो, पण तो ऐकणार दुसऱ्यांचं. आणि जेव्हा तो निरूपण करतो ना तेव्हा एकही निरर्थक शब्द त्याच्याकडनं येत नाही. त्या निरूपणामधून कधीही स्वार्थाचे शब्द येणार नाही, स्वतःच्या भल्याचे शब्द येणार नाही. फक्त आणि फक्त समाजहित, देशहित, परमहिताचेच पाहत असणार. विवादरहित संवादी, संगमरहित संगरहित निरपाधी, दुराशारहित अक्रोधी, निर्दोष निर्मत्सरी. हा, म्हणजे तो जिथे वाद असेल ते वाद व्यवस्थितरित्या समजवून त्या वादामध्ये पडदा कसा टाकता येईल, ते वाद कसे थांबवता येतील ह्याचा सतत प्रयत्न करत असणार आणि त्या वादातून संवाद कसा निर्माण करता येईल. चांगदेवाकडं वाद होत होता, संवाद कधीच नव्हता, परंतु त्या चांगदेवाला कधीच संतांनी वाईट सांगितलं नाही. त्याच्याकडे असलेल्या वादाला संवादामध्ये निर्माण केलं. बरोबर की नाही? माऊलींनी केलंच ना, चांगदेवाला कळलं नाही काय लिहावं आणि शांत केलं, म्हणजे वादातून संवाद निर्माण केला. तो निसंगच आणि उपाधिरहितच आहे, त्याला कुठल्या उपाधीची गरज नाही. संगरहित निरुपाधी, दुराशारहित अक्रोधी, म्हणजे तो नेहमीच कधीच त्याच्याकडे दुराशा नसते, तो नेहमी आशाच असतो. आशातून त्या जी काही आशा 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 म्हणजे काहीतरी मला अपेक्षा आहे, कधीच नाही करत, तो त्याच्यातून मुक्त असतोय. क्रोध कधीच नसतो त्याला, अक्रोधी, निर्दोष, निर्मत्सरी, दोष त्याच्याकडे कधीच येणार नाही, मत्सर त्याच्याकडे येणार नाही. विमज्ञानी, निश्चयात्मक, समाधानी आणि भजक, सिद्ध असोनी साधक, साधन रक्षक. हा म्हणजे त्याचे ज्ञान हे निश्चयाचं असं निर्मळ आणि नेहमी समाधानी, आणि त्याच समाधानातून तो भजन करत असतो. सिद्ध असोनी साधक म्हणजे सिद्धावस्था प्राप्त आहे त्याच्याकडे, परंतु तरी सुद्धा तो साधनाच करत राहणार. साधन रक्षित, सतत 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 त्या साधनेचं रक्षण करणं, साधना वाढवणं, दुसऱ्यांना साधनेमध्ये आणणं, हेच काम करत असतो. सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप, हास्यरूप, आता रूप सांगितलंय, ऐक्यरूप, आत्मरूप, सर्वत्रांस, म्हणजे सर्वांसाठी तो संतोषदायक आहे, सुखदायक आहे, आनंददायक आहे. त्याचा चेहरा नेहमी हसतमुख दिसणाऱ्या, दोघांमध्ये जो संवाद विस्कटलेला आहे तो संवाद एकत्र करण्याचं काम करत असतो. आत्मत्वाने वागवणारा असतो. भाग्यवंत, जयवंत, रूपवंत, गुणवंत, आचारवंत, क्रियावंत, विचारवंत स्थिती. म्हणजे हा भाग्यवान आहे, यशस्वी आहे, देखणा आहे, गुणी आहे, सदाचारी आहे, हे रूप सांगितलं. विचारी आहे, कार्यतत्पर आहे, ही सगळी त्याची स्थिती आहे. अशा स्थितीमध्ये राहणारा हा सद्विद्याधारक आहे. यशवंत, कीर्तिवंत, शक्तिवंत, सामर्थ्यवंत, वीर्यवंत, वरदवंत, सत्यवंत, सुकृती. काय काय किती सामर्थ्यवान आहे, कीर्तिमान आहे, यशवंत आहे, बलसंपन्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची, संतांची, है ना, देशभक्तांची, यांच्याकडे सद्विद्या होत्या आणि त्यांची ही लक्षणं आहेत. विद्यावंत, कलावंत, लक्ष्मीवंत, लक्ष्मणवंत, कुळवंत, सुचिष्मंत, बळवंत, दयाळू. सगळ्या कला आहेत, विद्या आहे, धनाढ्य आहे, सुलक्षण संपन्न आहे, उच्च कुलातला आहे, पवित्र आहे, बल संपन्न आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा मात्र तो बळवंत, दयाळू, सदा सर्वदा तो उपकारच करणारा, प्रत्येकाला अंजारून गुंजारून घेणाराच. युक्तिवंत, गुणवंत, वरिष्ठ, बुद्धिवंत, बोधारिष्ट, दीक्षावंत, सदा संतुष्ट, निस्पृह, वितरागी. म्हणजे युक्ती प्रयुक्ती जाणणार आहे, श्रेष्ठ बुद्धिमान आहे, अनुग्रहित आहे, नित्य संतोषी आहे, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची ईर्ष्या नाही आणि कसलीही आसक्ती नाही, असा तो सद्विद्याधारक. रूप लावण्य अभ्यासिता नये, सहज गुणास न चले उपाय, काहीतरी धरावी सोय अगांतुक गुणाची.
हा, आता समर्थांनी इथे श्रोत्यांना सांगितलंय, असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण, अभ्यासाया निरूपण अल्प मात्र बोलिले. आता एवढं आपण सगळं बघितलं, हे गुण सगळे सांगितले, पण असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण म्हणजे श्रोत्यांना सांगितलंय, श्रोते हो, हे गुण असणे म्हणजे सद्विद्येचं लक्षण आहे आणि त्याचा अभ्यास करावा म्हणून अल्प मात्र बोलिले. थोडक्यातच सांगितलेलं आहे, जास्त काही सांगितलेलं नाही, म्हणून याचा अभ्यास करा. आणि आपण सुद्धा लक्षणं ही सद्विद्येची लक्षणं आहेत, हे जर गुण आले तर आपल्याकडे सद्विद्या आहेत. आणि मग हे झालं तर पुढच्या ओळीमध्ये सांगितलंय की रूप लावण्य अभ्यासिता नाही, सहज गुणास न चले उपाय, काहीतरी धरावी सोय अगांतुक गुणाची. निसर्गता लाभणारे रूप सौंदर्य हे प्रयत्न करून मिळत नसतं, तर ते उपजत असल्या कारणाने ते लाभण्याकरिता कोणता उपाय नाही. म्हणजेच काय, तर चांगले गुण अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण तो प्रयत्न करायला बघत नाही. ऐसी हे सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी, तरी विरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्य रूप. म्हणजे शेवटी शेवटी समर्थ म्हणतात की ही सगळी उत्तम उत्तम पैकी असलेली जी सद्विद्या आहे ना, ही प्रत्येकाजवळ असली पाहिजे. काय शब्द वापरलाय? ऐसी हे सद्विद्या वरवी सर्वत्रांपासी असावी. त्याच्या पुढे काय म्हणतात समर्थ की परिविरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्य रूप. म्हणजे काय की सगळ्यांकडे असली पाहिजे, तथापि विरक्त पुरुषाने मात्र ती आत्मसात करणं अत्यंत महत्वाचं आहे. ज्याच्याकडे काहीच नाही त्याला त्याचा अभ्यास करावाच लागतो. अभ्यास केल्यानंतर परीक्षा द्यावीच लागते, तरच त्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स मिळतात, चांगल्या प्रकारे गुण मिळतात, उत्तम प्रकारे तो पास होतोय आणि पुढच्या वर्गामध्ये जातोय. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ऐसी हे सद्विद्या बरवी सर्वात्रांपासी असावी, परी विरक्त पुरुष अभ्यासावी अगत्य रूप. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे द्वितीय दशके सद्विद्या निरूपणाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ. इदनम मम. श्रीराम समर्थ.